हाय, आज आम्ही आलोय गणपती विसर्जन करण्यासाठी लालबागचा राजा, अं, चिंचोली चिंतामणी आणि गणेश गल्लीचा राजा. म्हणजे आम्ही दर्शन घेतले तरी सुद्धा विसर्जनसाठी दरवर्षी येतो, तर यावर्षी पण आलोय. आणि आपला पब्लिक तुम्हाला दाखवतो. हे बघा आपला पब्लिक आर के, इकडे आपला पब्लिक चाललाय. ए रोहित, आपला पब्लिक चाललाय इकडं. बघूया, अजून अर्धी अर्धी पोरं आले नाहीत, बाकी सर्व चाललोय. ठीक आहे.
आम्ही बटाव.
हा बटाव. आता बघूया कुठे कुठे गणपती.
आम्ही लालबागचे दर्शन करण्यासाठी आलो, पाहण्यासाठी खास करून ते आलो आम्ही.
लालबागचा दरवर्षी असतो आम्ही. बघू शकता इथं आता पब्लिक तर एवढे नाहीये, पण नंतरला खूप असतो. बघा इकडे पण गणपती आहेत भरपूर. ए समृद्ध, अरे बा मावशी, हाय. हा नाही, पोरं आहेत सर्व. हो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे गणपती गेले.
बघतला
ए पण हा नाही,
तुम्ही बघू शकता लालबागचा राजा इकडून येतो, असा टर्न मारून मग इकडून मग तो तिकडे जातो. त्यामुळे मग आम्ही लोक बघतोय, आम्ही इथे जर स्पॉट भेटला तर आम्ही लोक इथे बसणार आहोत, कारण गेल्या वर्षी पण आम्ही इकडंच होतो आणि इथूनच आम्हाला दर्शन चांगलं भेटलं. त्यामुळे आम्ही बघतो इथंच भेटलं तर. मुलं अजून डिसाईड करतायत कसं काय ते, त्याच्यानंतरला बघूया. पण लालबागच्या राजाचं विसर्जन होईपर्यंत आम्ही लोक थांबतो दरवर्षी, तर यावर्षी पण आम्ही लोक विसर्जन झाल्याच्या नंतरच घरी. बघूया आता कसं काय ते. बंदोबस्त तुम्ही बघू शकता पोलिसांचा. पोलिसांना पण म्हणजे हे अकरा दिवस त्यांना पण ड्युटी चांगली असते त्यांची, म्हणजे झोप बीप त्यांना भेटत नाही. तिकडे आतमध्ये मला वाटतं एन डी आर एफची पण टीम आहे. पोरं डिसाईड करतायत कुठं जायचं, ते काय करायचं, इथं थांबायचं की पुढे जाऊया?
ए इकडे थांबायचं आहे की पुढे जाऊया?
पुढे पोरं बोलतात पुढे जाऊया, बघूया आता.
चला पुढे जाऊया आपण, पुढे जातो.
लालबागचा राजा इकडूनच येईल,
हा, पण त्यासाठी खूप वेट करावा लागेल आणि त्यासाठी आम्ही वेट करणार.
खूप टाइम लागेल. आता वाजले आपल्याला बारा वाजले, अजून खूप टाइम आहे.
अजून आम्ही चार वाजेपर्यंत पण थांबू शकतो. चार काय उद्यापर्यंत थांबू.
अजून आम्ही विस विसर्जन होईपर्यंत पण थांबू शकतो, कारण विसर्जन लालबाग सर्वांना बघायचंच आहे.
आम्हाला फक्त लालबाग बघायचं आहे.
मी तर दर्शन घेतलाच पायचरणी, पण ह्या लोकांना सर्वांना पाहिजे, खास करून खास करून ऋषीला. ऋषीला लालबागचा राजा बघितला ना यावर्षी, त्याला बघायचं आहे. बाकी सर्व आम्ही बघितलेला आहे लालबागचा राजा. बघूया आज ऋषीचा काय इच्छा आहे, होतंय त्याचं मन खाली. बघू शकता लालबागच्या राजासाठी सर्व रस्ता रोड खाली आहे. आता लालबागचा राजा जवळच आलेला आहे. इथे एक गणपती, इथला कुठला आता कुठला गणपती आलाय? उमरखाडीचा राजा आहे, त्याच्या पाठीकडे लालबागचा राजा आहे. तर पोरं बघा किती उत्सुक आहेत.
आम्ही खूप आतुरतेने लालबागच्या राजाची खूप वाट पाहतोय. ते आल्यानंतर डोळ्यावरती आमचे, तुम्ही काय समज काय सांगू तुम्हाला, आमचे ग्रुप जाऊन जाऊन सगळे इकडे आनंद किती सांगू, शब्द नाहीत आमच्याकडे बोलण्यासाठी.
बघा सौरज, हा बघा भाऊ आहे आपला पाठी पण, आर के, इकडे ऋषी.
आम्ही वाट बघतोय कधी येईल.
हा कधी येईल, दरवर्षी दरवर्षीचा असतं, इथंच आम्ही येतो. सिद्धू सिद्धू काय मोबाईल वरती काय माहिती काय, हा बघा हा बघा दाखवतो नाही वाटतं. पब्लिक बघू शकता तुम्ही, खूप आहे.
सिद्धू सर्च करतो आमचा लालबागचा राजा कुठे आला.
ते अर्धे कुठं कुठं बसलेत दाखवतो तुम्हाला. हे बघा हे बघा कुठं कुठं बसलेत, पत्र्यावरती पण बसले. खूप गर्दी.
आम्ही आता वरती चढलोय, पत्र्यावरती आलोय एकदम.
आम्ही कुठून वरती चढलो? इथून टेम्पो वरून.
या टेम्पोवरनं आलोय खालून. रोहित, कसं वाटतंय वरचं फिलिंग एकदम?
वरची फिलिंग भाई, खाली तर बघ, क्राऊड तर बघ यार.
प प क्राऊड बघू शकता तुम्ही, खूप आहे, खूप आहे, हे खूप क्राऊड आहे. ए ये अरके भाव आपला तिकडे बसलाय. खूप क्राऊड आहे, खूप क्राऊड आहे. आपला पब्लिक अर्धा तिकडं आहे, हात कर तेव्हा अर्धा पब्लिक तिकडं आहे.
दिसतात की नाही का? झूम कर, झूम कर. कोण आहे ना तुम्हाला ना. मस्त, एकदम मस्त. काय सांगतो, एकदम मस्त.
मोबाईल जरा पण हलवू नको, जरा पण. आवाज नाही जाणार. गेला गेला. हाय, आम्हाला आता लालबागच्या राजाचं दर्शन झालेलं आहे. आम्ही लोक खूप आता खुश आहोत. आता तर आपण पोरांना विचारूया कसं काय वाटलं, त्यांची इच्छा सांगतो, विचारतो, थांबा. काय अरके, कसं वाटलं तुला?
एकदम मन माझं शांत झालं, म्हणजे माझी इच्छा पूर्ण झाली.
झालं, आम्ही गणपतीचे दर्शन घेतलेलं आहे. आपल्या भावाला, सौरभ भावाला पण कसं वाटलं एकदम?
मन शांत झालंय भेटून बघून.
आयजे जिथे येऊन बसलो तिथून चांगलं दर्शन झालं.
आपले दोघ जण पुढे आहे, अजून तिघ जण. रोया, कसं वाटलं एकदम?
खूप खूप असं सुकून भेटलं ना, असं काय तुम्हाला सांगू की अजून अंगावरती माझ्या कापरा माझ्या अंगावरती अजून कापरा आहे.
तरी पण आम्ही लोक इथं एवढ्या गर्दीतून बघून पण आम्ही लोक आता परत चाललोय चौपाटीला.
तू चौपाटीला
आता चौपाटीला जाऊन विसर्जन वगैरे बघूया.
पाहणार आम्ही लालबागचं पाहणार, भेटणार ते नाही भेटणार आम्हाला, तिथं मोबाईल होते.
पण चिंचपोकळीचं चिंतामणीचं आम्हाला बघायचं, च- अं, दर्शन घ्यायचं. ऋषी, सौरभ, तुम्हाला कसं वाटलं भावानो?
हे ऋषी सौरभ, तुम्हाला कसं
कसं वाटलं तुम्हाला एकदम? काय नाही.
काय कोण सांगू शकत नाही, शब्दच नाहीत रे. हे आपल्याला स- असं बोलू शकत नाही की काय मनामध्ये चाललं आणि काय कसं सांगू शकतो तुम्हाला.
हे बघा, मन चांगलं सारखं भेटलं आम्हाला.
एक नंबर आहे बघा, आम्हाला एकदम मस्त दर्शन भेटलं. ते आम ब्लॉगमध्ये दाखवतो आम्ही.
अगं बाला दर्शन कर रे सगळ्यांना.
एक नंबर. चला बघूया, आम्ही पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोच. हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मी दुसरा ब्लॉग तुम्हाला दुसरा ब्लॉग दाखवतो चौपाटीचा, ते नक्की बघा. Bye bye.